राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. शेतकरी असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा. 2025 संपले तरी पीक विम्याची प्रतीक्षाच. नव वर्षात तरी मिळेल का पीक विमा? जिल्ह्यात 1,29,000 विमाधारक शेतकरी आहेत. उत्पादनाच्या आधारे मिळणार होती नुकसान भरपाई. लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1,500 रुपये जमा झाले. राहिलेल्या लाडक्या बहिणीच्या खात्यात आज अनुदान जमा होणार. युरिया खताचा ऑनलाईन स्टॉक, पण बाजारामध्ये तुटवडा. शेतकऱ्यांना खत मिळेना. लिंकिंगमुळे शेतकरी त्रस्त, खत देण्यास होते टाळाटाळ. पीक विमा व शेतकरी कर्जमाफी त्वरित द्या. शेतकऱ्यांना परत उभे करण्याकरिता शेतकऱ्यांची कर्जमाफी ही त्वरित करणे गरजेचे आहे. वाशिममध्ये चियाला 22,000 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. हेलपाटे थांबणार. 10वी 12वीचे प्रमाणपत्र आता ऑनलाईन उपलब्ध आहेत. रब्बी हंगामात ई पीक पाहणी 15%च शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद. प्रशासनाचे आवाहन आहे, लवकरात लवकर ई पीक पाहणी करा. 24 जानेवारीपर्यंत पिकाची नोंद करता येणार. वर्ष अखेर सोयाबीनच्या भावामध्ये झाली आहे वाढ. सोयाबीनला सध्या 4700 ते 800 रुपयांचा भाव मिळत आहे. महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढला. पुढील 4 दिवस हुडहुडीचे थंडीचा कडाका कायम राहण्याचा इशारा देण्यात आला. गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ द्या, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. कापूस विकण्याची नोंदणी प्रक्रिया 16 जानेवारीपर्यंत सुरू राहणार. कापूस महामंडळाची हायकोर्टामध्ये ग्वाही. रेल्वेने ॲपद्वारे काढलेल्या जनरल तिकिटावर आता 3% सवलत मिळणार. धुक्यामुळे खरीपातील तुरींचे पीक धोक्यात. उमरा परिसरातील शेतकरी हवालदिल. उत्पादनात लक्षणीय घट होण्याची शक्यता. मधमाशांची संख्या घटल्याने फळबागा धोक्यामध्ये. मधमाशी पालकांना आले चांगले दिवस. सांगोल्यामध्ये 22,000 क्विंटल मक्का खरेदीविना शेतकऱ्यांच्या दारात पडूनच शेतकऱ्यांमधून नाराजी. वखार महामंडळाकडून गोडाऊन परिसरात मक्का खरेदी करण्यास हरकत. जिल्ह्यामध्ये कांद्याच्या पिकाखाली क्षेत्र घटले. 1 लाख हेक्टरवर उन्हाळी कांदा लागवड झाली. जानेवारी महिन्यातही सुरू राहणार लागवड. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. 3614 प्रति क्विंटल दराने ऊसबिल रक्कम केली आहे जमा. बिद्रीचे 1 ते 15 डिसेंबरचे बिल शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व मोठी खुशखबर. सेलू, जिंतूर, पाथरी आणि चारठाणा शाखेतील प्रकार म्हणजेच की बँक बुडण्याची केवळ अफवा. बँक प्रशासन बुलढाणा बँकेत ग्राहकांची गर्दी झाली, परंतु सर्व ग्राहकांची ठेवी सुरक्षित आहे.
महानगरपालिका निवडणूक 2026 याबद्दल सर्वात महत्त्वाची अपडेट. अपूर्ण शपथपत्र आणि 3 अपत्यामुळे इच्छुक बाद झाले आहेत. नोंदणीला मुदतवाढ देण्यात आली. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. धान खरेदी केंद्रावर ऑनलाईन नोंदणी करावी असे आवाहन जिल्हा मार्केटिंग अधिकारी विश्वनाथ तिवाडे यांनी केले. नाविन्यपूर्ण पिके ठरत आहेत फायद्यांची. चिया व आळीवला विक्रमी दर. वाशिम बाजार समितीत चिया आळीवच्या खरेदीला प्रारंभ झाला. चियाची 220 क्विंटलची आवक. चियाची पहिली खरेदी प्रति क्विंटल 22,000 रुपये आहे. 2661 शेतकऱ्यांना 6 कोटी रुपये अनुदानाची प्रतीक्षा. प्रति थेंब अधिक पीक योजना 1 एप्रिल पासून सुरू झाली आहे योजना. लाभार्थ्यांऐवजी तिसऱ्याच व्यक्तींकडे OTP जात असून ऑनलाईन प्रक्रिया पूर्णपणे ठप्प आहे. प्रधानमंत्री आवास योजनेबद्दल महत्त्वाची अपडेट. गॅसच्या किमतीमध्ये वाढ. CNG PNG स्वस्त. 1 जानेवारीपासून नवे दर लागू झाले. व्यावसायिक वापरांच्या LPG gas सिलेंडरच्या किमतीमध्ये थेट 111 रुपयांची वाढ केली आहे. 3 दिवसात सोने 6,695 रुपयांनी स्वस्त झाले. आज सोन्याचे दर GSTसह प्रति 10 ग्राम मागे 1,37,711 रुपयांनी खाली आले. आनंदाची बातमी, राज्यातील नागरिकांना पाणीपट्टी आणि घरपट्टीमध्ये 50% सवलत मिळणार. फडणवीस सरकारचा महत्त्वाचा निर्णय. 26 एप्रिल रोजी राज्यभरातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी परीक्षा. महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती परीक्षा 2026चा वाजला बिगुल. धान खरेदीला लागले लिमिटचे ग्रहण. हजारो शेतकरी राहणार धान विक्रीपासून वंचित. जिल्ह्यातील खरीप हंगामातील अंतिम पैसेवारी 48 पैसे. दुष्काळग्रस्त क्षेत्राअंतर्गत शासकीय योजना व सोय सुविधांचा विशेष लाभ मिळणार. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. कर्जमुक्त न केल्यास रेल्वे रोको आंदोलन. शेतकरी शेतमजूर परिषदेत बच्चू कडू यांचा इशारा. गावनिहाय शिबिरांचे आयोजन करून ॲग्रीस्टॅक नोंदणी करावी. शेतकऱ्यांसाठी घेतला महत्त्वाचा व मोठा निर्णय. जिल्हा अधिकारी आशिमा मित्तल यांचे निर्देश. जालना जिल्ह्यातील अपडेट. तोंडी घास येताच व्हायरस आल्याने तुरीचे पीक झाले नष्ट. उत्पादन कमी, खर्च जास्त. तुरीच्या पिकाने दिला शेतकऱ्यांना मोठा धोका. तूर उत्पादक शेतकरी चिंतेत. आज तुरीचे भाव बाजारपेठेनुसार बदलत आहेत, पण साधारण 6,000 ते 7,200 रुपये प्रति क्विंटल या दराने भाव मिळत आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल राज्यातील महिलांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट. तर राज्यातील 45 लाख लाडक्या बहिणींना 1,500 रुपयांचा लाभ मिळणार नाही. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच फडणवीस सरकारचा दणका. महिलांनो, तुमच्या खात्यात 1,500 रुपये जमा झाले नसतील तर आता यानंतर तुमचे हप्ते बंद करण्यात आले. सोयाबीन खरेदी नोंदणीसाठी 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली.
रात्रींचा दिवस करत ऊस जगविला, झेंडे फुटल्याने शेतकरी कोमजला, वजन घटू लागल्याने आर्थिक फटका बसला. ऊसाला वेळेवर तोंड येत नसल्याने बळीराजा झाला हताश. वाटाणा शेंगांचे भाव गडगडले, आवक वाढल्याचा परिणाम. मध्य प्रदेश व पुण्यातील वाटाणा शेंग बीडच्या बाजारामध्ये आवक कमी झाल्यानंतर दर वाढतील. हरभरा पिकावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव, शेतकरी झाले त्रस्त. 6250 शेतकरी यंदा नैसर्गिक शेती फुलवणार. 2500 हेक्टर शेतीवर प्रयोग करण्यात येणार. सरकार देणार अनुदान. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट. मका उत्पादन वाढीसाठी थेट बांधावर मार्गदर्शन, हातकणंगले तालुका कृषी विभागाची विशेष मोहीम. सामूहिक विवाह केल्यास मिळणार आता 25,000 रुपये. कन्यादान योजनेचा लाभ घेण्याचे केले आहेत आवाहन. सोहळ्यात किमान 10 जोडपे असणे आवश्यक, तरच लाभ मिळणार. विम्याचा लाभ नेमका कोणाला? शेतकरी त्रस्त तर कंपनी मस्त. आता पाया भक्कम होणार. प्राथमिक शिक्षण अंगणवाडीला शिकवणार. अंगणवाडीतील बालकांना आकार देण्याचा होणार प्रयत्न. जिल्हा परिषद शाळांना पट वाढणार, म्हणजेच की संख्या विद्यार्थ्यांची वाढणार आहे. फेडरेशनचे 8 लाख क्विंटल धान खरेदीचे उद्दिष्ट वाढविले. 80,000 शेतकऱ्यांना मोठा दिलासा. दुसऱ्यांदा मिळाली उद्दिष्ट वाढ. 417 कोटी रुपयांच्या चुकाऱ्यांची प्रतीक्षा गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणखीन आहेच. बँक बंद होण्याची अफवा, खातेदारांची बँकेमध्ये मोठी गर्दी. ठेवीसह तारण केलेले सोने काढण्यासाठी धावपळ. अफवांवर विश्वास ठेवू नये. वर्धा जिल्ह्यातील 70,000 लखपती दिदी बनणार. 297 कोटींचे बँक लिकेज. हमीभावाने खरेदी केंद्र सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. बेलेश्वर संस्थानांचे मठाधिपती यांच्या हस्ते मंगळवारी सुरुवात. बीड जिल्ह्यातील अपडेट. नवीन वर्ष 2026 ची सुरुवात देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा बदल घेऊन आली आहे. केंद्र सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजेच की PM Kisan योजनेच्या नियमावलीत मोठी सुधारणा केली असून आता प्रत्येक लाभार्थ्यांना युनिक फार्मर ID अनिवार्य करण्यात आले. ID नसेल तर पुढील हप्ता तुमचा अडकणार. कापूस आयातीवर गुरुवारपासून म्हणजेच की नवीन वर्षांपासून 1 जानेवारीपासून 11% आयात शुल्क लागू झाले आहेत. याचा आधार बाजाराला मिळाला असून काही ठिकाणी कापसाच्या दरात 100 ते 200 रुपयांपर्यंत सुधारणा झाली.